भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जगातलं अप्रतिम असं विधेयक, असं संविधान दिलेलं आहे. आणि मी एवढंच तुम्हाला सांगायला आली आहे की सत्ता जरूर त्यांच्याकडे असेल, पण संविधानात आणि आपल्या एकजुटीत प्रचंड ताकद आहे. कितीही त्यांचे आमदार असू दे, कितीही पक्ष फोडू दे, पण जोपर्यंत आपण आपली एकजूट आपली राहील तोपर्यंत हा देश संविधानानेच चालेल, कुणाच्याही मनमर्जीनी चालणार नाही. तुम्ही बघाल, हिंदीची सक्ती केली, आपण सगळे एकजूट झालो. काल सरकारने युटर्न केला, सरकारच्या लक्षात आलं उशिरा का होईना की हा निर्णय योग्य नाही. तसाच हे जे विधेयक आहे ज्याचा उल्लेख आधीच्या सगळ्याच लोकांनी केला की आंदोलन करायचा अधिकार हा कोणीही आपल्याकडून घेऊन जाऊ शकत नाही. ही लोकशाही आहे, ही दडपशाही नाही. आणि दडपशाहीला घाबरणारे लोक आहेत. <coughs> रोज टीव्हीवर तुम्ही बघता, जे दडपशाहीला घाबरतात त्यांचे प्रवेश रोज होतात, ते एवढेच आहेत थोडे. <coughs> दडपशाहीला न घाबरणारे सगळे स्वाभिमानी मराठी लोक इथे या जागेवर आहेत. सरकारबरोबर चर्चा व्हावी. मला शशिकांत शिंदे, मी इथे येताना शशिकांत शिंदेजी तिथेच गेले, शशिकांत शिंदेजी या कमिटीवर आहेत. उल्काताई, मी फार जबाबदारीने तुम्हाला सांगू इच्छिते की शशिकांत शिंदे आणि अनेक लोकांच्या प्रयत्नातून या विधेयकात अनेक बदल आणलेले आहेत, पण ते बदल प्रस्तावित आहेत. मला एव्हिडन्स काही नाही, माझ्या हातात काही नाही असं म्हणे की हे करणार आहेत. जोपर्यंत आपल्या हातात जोपर्यंत आपल्याला तो कागद पडत नाही आणि हा आहे त्या प्रक्रियेमध्ये हा कायदा ते वापस घेत नाही तोपर्यंत आपला लढा संपत नाही. हे आपण आज सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. कारण <coughs> आता मला एक चिठ्ठी आली, इथे चिठ्ठी आलेली, त्या गृहस्थांनी मला सांगितलं 3 विषयांवर बोला. EPS 95च्या पेन्शनवर बोला, 9 जुलैला 25 कामगार कायदे व महागाई याबद्दल मोर्चा काढणार आहे त्याच्याबद्दल बोला, आणि शक्तीपीठ महामार्ग याबद्दल मत मांडा. मला तुम्हाला दादा सांगायचंय की शक्तीपीठ महामार्गाच्या माझं मत आहे, जो कोणी प्रक्रिया असेल, मग तो वाधवांचा पोर्ट असेल किंवा शक्तीपीठाचा महामार्ग असेल, जिथे जिथे शेतकऱ्याचा विरोध तिथे सुप्रिया सुळेचा विरोध, हे मला तुम्हाला जबाबदारीने सांगायचं.
मी परवा नागपूरला गेले होते, पत्रकारांनी मला विचारलं की तुम्ही सगळ्यालाच विरोध करता. म्हटलं मी कशाला विरोध केला? ते म्हणले नाही, तुम्ही शक्तिपीठात मार्गाला विरोध करताय. म्हटलं मी एकटी विरोध करत नाहीये, मी विरोधाला कधीच विरोध करत नाही. मी विकासावर माझा विश्वास आहे. ह्याच्यात माझे आणि ताईंचे मतभेदही आहेत. जयंत भाऊ तिकडे बसले, त्यांच्याशी माझे काही विषयांवर मतभेद आहेत. आमचे मतभेद आहेत पण मनभेद नाही आहेत. आणि एखाद्या सशक्त लोकशाहीमध्ये मतभेद हे असलेच पाहिजेत. जरी आम्ही एका विचाराचे असलो तरी मतभेद असलेच पाहिजेत, कारण का चर्चा ही झालीच पाहिजे. आता तुम्ही शक्तिपीठाबद्दल बोलला. शक्तिपीठाचा रस्ता हा 80,000 कोटी रुपयाचा होणार आहे. त्याच्यासाठी लोन घ्यावं लागणार आहे. साधारणपणे महाराष्ट्र सरकार 6.25% व्याजाचा दर घेऊन लोन घेतं. या शक्तिपीठाच्यासाठी 8.5% म्हणजे 2.5% जास्त पैसे देऊन आपण लोन घेतो आहे. हे मी म्हणत नाहीये, हे महाराष्ट्र सरकारचं वित्त विभाग म्हणतंय. घ्याल का? आज आपल्याला मी तुम्हाला एक सांगते माझी गोष्ट. आजकाल ना मोबाईलवर सगळं करता येतं. मी DRMच्या ऑफिसमध्ये पुण्याला बसले होते. DRMच्या ऑफिसमध्ये मला भूक लागली होती. आता त्याला कुठे म्हणू, आधीच ट्रेन मागतेय, प्लॅटफॉर्म मागते, आता तो म्हणतो हिला खायला पण देऊ का, म्हणून मी आपला माझा फोन उघडला चुपचाप, मी आपलं ब्लिंकेटला मेसेज केला आणि माझ्यासाठी एक बिस्किट मागवलं. बिस्किटमध्ये माझा पत्ता टाकला. उल्काताई तुम्हाला आश्चर्य वाटेल, मला पहिला प्रश्न आला, पूर्ण पैसे भरणार का EMIवर बिस्किट खाणार? हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आता जर बिस्किट या देशात EMIवर मिळत असेल, कमी पैशात मिळत असेल, तर मग 80,000 कोटी रुपयाच्या रस्त्याला काही डिस्काउंट मिळणार नाही का? बिस्किटावर मिळते, खरं आहे की नाही? तुम्हाला आता लोन करायला किती तुम्ही चिडता, फोन करतात, घर घ्यायचंय का, घर घ्यायचंय का, तो 50 नी देतो, मी 40 नी देतो, माझ्याकडून लोन द्या. तुम्ही म्हणता हे त्रास देऊ नको, ठेव फोन. करता की नाही असं? मग म्हणता इतके फालतू फोन येतात या. तुम्ही विचार करून सांगा, जर मी तुम्हाला 6.5% लोन देत असेल तर तुम्ही उल्काताईंकडून 8.5% लोन घ्याल का? कुठला घाटे का धंदा काढला? हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे, तो रस्ता मोठा करा ना, आमचा विरोध नाही, रस्ता आहे, चांगलं घर आहे तुमचं, पैसे नाही आहेत, अजून एक घर घ्याल का लोनवर? तसंच आहे हे.
आणि पाहिजेच कशाला मागणीच. अरे पोर पण रडल्याशिवाय आई दूध देत नाही. तुम्ही आणखीन एक रस्ता आम्ही मागत नाही, कशाला 80,000 खर्च करताय? आणि सरकारचं सांगते 22% बजेट, हे मी म्हणत नाहीये, देवेंद्रजींचं सरकार म्हणतंय की जर हा रस्ता केला आणि 80,000 कोटी रुपये 8.5% घेतले तर 22% बजेटचे जे निधी आहे ज्याच्यात तुमच्या मुलांची शाळा मिळते, हे आंदोलनाला बसलेत. उल्काताई जे गरिबांना कष्ट करणाऱ्यांना फुकट अन्न मिळावं चांगलं दर्जाची, त्याच्यासाठी तुम्ही लढता, ज्या नरेगासाठी तुम्ही लढता, त्या आरोग्यासाठी तुम्ही लढता, त्या सगळ्याला कट बसेल आणि 22% पैसे फक्त या रस्त्यासाठी द्यावे लागतील बजेटमधले. मान्य आहे का तुम्हाला? अहो आमचं तरी ऐकू नका, आम्ही काँग्रेसच्या विचारसरणीचे, हे कम्युनिस्ट ह्यांचंही ऐकू नका. अटल बिहारी वाजपेयी साहेबांचं तर ऐका, तुमच्याच विचारधारेचे होते ना. अटल बिहारी वाजपेयी साहेब या देशाचे प्रधानमंत्री असताना फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट, आता तुम्ही म्हणाल ही बाई काय दिल्लीचं बोलते फिस्कल डेफिसिट, आम्हाला काय घेणं देणं आहे. मी सोप्या शब्दात सांगते, 3,000 रुपये आले, 3,000 रुपये गेले किंवा 290 गेले, ती 3,000 रुपये आले तर 3,500 खर्च करू शकतात का? तर नाही. 3,000 आले तर 2,500 खर्च करू शकता का? तर 500 तुम्ही जपून ठेवता ना, काय औषध पाणी, काय अडचण आली, फी आली, काय आल्याला. तर माननीय अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी कायदा केला होता की प्रत्येक राज्याला हा नियम आहे केंद्र सरकारचा, पार्लमेंटचा, की जर तुम्ही पैसे घेतले खर्च करताना 3% गॅप ही राहिली पाहिजे.